बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वीच तो लवकरच लग्न करणार आहे असं सोशल मीडियावर जाहीर केलं होतं. सूरजची होणारी बायको कशी दिसते, तिचं नाव काय आहे, असे बरेच प्रश्न प्रेक्षक वर्गाच्या मनात निर्माण झाले होते. पण आता सूरजने त्याच्या होणाऱ्या बायकोचा चेहरा रिव्हील केला आहे. कोकण हार्ट गर्ल म्हणून ओळखली जाणारी अंकिता प्रभू वालावलकरने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर सूरजच्या होणाऱ्या बायकोची व्हिडिओ पोस्ट केली आहे. सूरज चव्हाणच्या होणाऱ्या बायकोचं नाव संजना असं आहे. अंकिताने या दोघांचं केळवण केलं. यावेळी सूरजने होणाऱ्या बायकोसाठी खास उखाणा देखील घेतला. यावेळी तिचं नाव संजना असल्याचं स्पष्ट झालं. सूरज उखाणा घेत म्हणतो, बिग बॉस जिंकून झालं माझं स्वप्न पूर्ण, संजनाचं नाव घेतो, आता करेल मी लग्न. यानंतर सूरजच्या होणाऱ्या पत्नीने सुद्धा त्याच्यासाठी खास उखाणा घेतला. संजना म्हणते, बिग बॉसचा विनर झालाय माझ्या प्रेमात सायको, सूरज रावांचं नाव घेते मीच त्यांची होणारी बायको. या व्हिडिओला अंकिता प्रभू वालावलकरने सूरज आणि संजना सूरजचं केळवण असं कॅप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाणची जोडी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा.